पाच तुम्ही गोदावरी मराठवाडा पाठबंधारे विभागासाठी कार्यालयासमोर विविध मागण्यासाठी उपोषण केलं होतं काय का तोडगा का निघाल त्याच्यावर आज रिपब्लिकन युवा मोर्चाच्या माध्यमातून गोदावरी विकास महामंडळ कार्यालयासमोर जे आंदोलन उपोषण मोर्ण समोर चालू होतं त्यामध्ये मूळ मागणी अशी होती की तिथं आपले कार्यकारी साहेब आहेत किरणवार साहेब संतोष किरंवार यांना जातीय मानसिक जाणीवपूर्वक मागासूर्य गुप्तेदारांना कंत्राटाला कामापासून वंचित ठेवत होती यांना अनेक वर्षापासून आपण वारंवार पत्रव्यवहार करतो सुशिक्षित बेरोजगार अभियानाच्या माध्यमातून असेल किंवा रिपब्लिकन युवा मोर्चाच्या माध्यमातून असेल हा लढा आपण उभा केला होता शासनाचा नियम एकंदरीत पाहिला तर सहकारी बेरोजगार आणि ओपन असं तीन टप्पे असतात या रे याचा हा जो काही टप्पे असतात त्याचा रेशो यांनी कुठल्याही प्रकारे आजपर्यंत पाहिला नाही ज्यामध्ये तेहतीस टक्के हा सहकार्याला असतो तेहतीस टक्के बेरोज -रो, बे बेरोजगारांना असतो आणि उर्वरित चौतीस टक्के असतो हा ओपन टेंडरसाठी असतो परंतु मधुर ज्या संस्था आहेत त्यांना जे काही लोक आहेत स्थानिकचे हे सर्व कामं एकत्रित करून छोट्या मोठ्या सर्व कामं एकत्रित करायचे आणि कंत्राटदारांना मोठमोठ्या कंत्राटदारांना श्रीमंतांना कामं देण्याचं काम त्यांनी आत्तापर्यंत केलेलं आहे याचा कळस आणि घाट घातलेला आहे हे आपली मूळ मागणी परंतु यांच्या लक्षात आणून देण्याचं काम आपण रिपब्लिकन युवा मोर्चाच्या माध्यमातून अनेक वर्षापासून केलं आणि मूळ मागणी त्याच्या लक्षात आली आणि त्यांनी आज आपल्याला त्यांच्यातर्फे एक पत्र दिलं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी सर्व सांगितलं की तुमच्या संपूर्ण ज्या काही मागण्या आहेत जसं की सहकारी बेरोजगार आणि ओपन तेहतीस तेतीस ते आणि प्रमाणे जे का काही कामं वाटलं आपला रो रेशो आहे त्याप्रमाणे नियमानुसार आम्ही कामं वाटणार पुढं आणि तुमच्या तुम आत पूर्णपणे मागण्या मानल्या केल्या आणि ओपन असेल किंवा सहकारी असेल किंवा मजूर संस्थाकर जर बेरोजगार असेल सुशी बेरोजगार अभियंता या सर्वांना कामं वाटण्याचं काम व मागासवर्गीयांना जे काही गुत्ते आहेत यांना कामान वंचित ठेवण्याचं जे काही काम करू होते ते सुद्धा ते एकूण पुढं आपले काम येतील व पूर्णपणे नियमातच आम्ही रेशो पाहणार असं त्यांनी आज लेखी पत्राद्वारे आपल्याला जवळ दिली त्या अनुषंगानं आपण उपस्थित लेखित करत आहोत किती मागासवर्गीय गुत्तेदार हे आणि त्यांना केव्हापासून वंचित ठेवण्यात बघायला गेलं तर मी प्रामाणिकपणे सांगतो आत्तापर्यंत डब्ल्यू डी असेल इरिगेशन असेल पाटबंधारे असेल फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल या ठिकाणी अनेक मागासूर्य कॉन्ट्रॅक्टर काम करतात आणि मागासवर्य कॉन्ट्रॅक्टर छोटे मोठे कामं करण्याचं काम करतात जेणेकरून ऑफलाईन टेंडरमध्ये दहा लाखाचं काम असतात किंवा दहा दहा लाखाचे जे काही कामाचे टप्पे पडले जातात जसं शासनाने एक बिल्डिंग एक जॉब तो नवीन जी आर काढला परंतु छोट्या मोठ्या कामात त्यांचा उदरनिर्वाह चालतो जे काही कार्यकर्ता असतात काही कॉन्ट्रॅक्टर असतात परंतु हा कॉन्ट्रॅक्टरवर अन्याय होता आणि कंत्राटदाराला कुठलेही छोटे मोठे कामं मिळत नव्हते ते कामं मिळावं हो का ही मूळ आपली मागणी होती यासाठी आपण गेल्या दीड वर्षापासून लढा उभा करतो परंतु आजच्या आजच्या दिवशी आपल्याला एक आनंदाचा दिवस म्हणून सांगले की त्यांनी इथून पुढं हा नियम आम्ही पाहणार आणि सूर्य कंत्राटदाराला कुठल्याही प्रकारचं काम वंजित हो ठेवणार नाही अनेक मागासूर्वी कॉन्ट्रॅक्टर आहेत मोजाला गेलं तर शंभर दिवशी असतील पण हे पूर्ण उदारनिर्वाह यांचं जाणवणं साधा यांचं होतं परंतु या कामापासून त्यांना वंचित ठेवलं गेलं होतं पण इथून पुढे शंभर टक्के कामं देतील अशी मला खात्री वाटते त्यांनी लेखी स्वरूपाच्या समजून चर्चाही झाली आज समर्थ्यांचं बैठक करून ही सर्व करत आहेत कार्यकारी संचालकांनी जर इथून पुढं जर तुमच्या मागणीची अंमलबजावणी केली नाही तर पुढचा पवित्र काय राहणार आता शंभर टक्के जाऊन जर यांनी जर कंत्राटदारांना मागं सूर्यचंत्रांना कामपासून वंचित ठेवणं जर काम केलं तर हे जातीय मानसिकेतून हे जाणीवपूरक दूर ठेवतात हे ग्रही धरून यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यास आम्ही काम करू ही आमची मूळ मागणी जी आहे की यांच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा परंतु हे आज ज्या काही मागण्या मान्य करत आहेत त्याबद्दल आम्हाला आनंदाची गोष्ट आहे पण यांनी जर खरंच केलं नाही तर यांच्या मनामध्ये कुठेतरी मागास होत्याबद्दल जातीय ते निर्माण आहे हे ग्रहित धोरण आम्ही शंभर टक्के गुन्हा दाखल करण्याचं काम करतो धन्यवाद